दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कावडधारकांचा गजर. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीची सोमवार दिनांक 6 रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सप्तशृंगी गडावर गेल्या 2 दिवसांपासून भाविक भक्तांची नाशिक ते सप्तशृंगी गड असा पायी प्रवास कावडधारकांचा सुरू झाला असून अनेक ठिकाणी या भाविकांचे जल्लोषात स्वागत करण्यात येत असून त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा देखील विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून पुरविल्या जात आहेत. त्यामुळे नाशिक कळवण रस्त्याला जणू काही यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या तालुक्यातून भाविक गडाकडे मार्गस्थ झाले असून यामध्ये डीजे बँड, ढोल ताशांच्या गजरात हे भाविक कावड घेऊन सप्तशृंगी गडाकडे अनवाणी पायांनी जात आहेत. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या पवित्र तीर्थातून भगवतीचे स्नान होणार असून आई भगवतीच्या दर्शनाची ओढ भाविकांना लागली असून मोठ्या भक्तिभावाने भाविक यावेळी अहिराणी गाण्यांवर ठेका धरत असून यामध्ये डोंगर हिरवागार, तांबानी घागर, मोत्यानी चोयम, वनी गडनी पावरी, रतकाय चालना वनी गडले, आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, अंबाबाई लाड लाड ये ग या गीतांवर परिसर दुमदुमला असून भाविक आनंदाने पुढे पुढे जात असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.